भातकुली तालुक्यातील श्री क्षेत्र गणोरी गावामध्ये श्री संत परमहंस महम्मद खान महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरी होत असते. त्याचप्रमाणे संपूर्ण Maharashtra त हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या श्री क्षेत्र गणोरी येथे दीपावलीचे स्वरूप प्राप्त होते. विठ्ठल भक्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या या गावामध्ये बाजूच्या भातकुली ग्रामीण परिसरातून मोठ्या प्रमाणात भक्तगणांच्या रांगा पाहावयास मिळतात. दरम्यान या मोहम्मद खान महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त समाजसेवी नितीन कदम गेल्या आठवड्याभरापासून सदर महोत्सवाकरिता अहोरात्र प्रयत्न करीत असल्याचं चित्र या आधी सुद्धा माध्यमांद्वारे दाखविण्यात आले. तसेच महोत्सव सोहळा सुरळीत व्हावा या उद्देशाने नितीन कदम यांच्या संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे प्रतिनिधी यांनी सुद्धा अथक परिश्रम घेतल्याचे निदर्शनास आले. या भव्य अशा श्री संत परमहंस मोहम्मद खान महाराज पुण्यतिथी महोत्सव सोहळ्यात समाजसेवी नितीन कदम यांच्यातर्फे श्री क्षेत्र गणोरी व भातकुली ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना मदतीचा उपक्रम राबविण्यात आला. या दरम्यान नितीन कदम यांनी असंख्य विद्यार्थ्यांना शाळेच्या अंतराचा व विद्यार्थ्यांची होणारी पायपीट बघता असंख्य गरजू विद्यार्थ्यांना नवतंत्रज्ञानयुक्त सायकली वाटप करून सर्वांची मने जिंकली. या समाजसेवी नितीन कदम यांच्या एक हात मदतीचा उपक्रमामुळे ग्रामीण भागातील लाभार्थी व त्यांच्या पालकांचे डोळे पाणावले होते. तसेच येथील शेकडो 200 पेक्षा अधिक गोरगरीब व शालेय साहित्यापासून वंचित विद्यार्थ्यांना शालेय दप्तरे वाटप करण्यात आले. या संपूर्ण सामाजिक सेवा कार्यामुळे धार्मिक प्रतिष्ठानच्या शिष्टमंडळाद्वारे समाजसेवक नितीन कदम यांचा सत्कार देखील करण्यात आला. यापुढेही आपण शोषित, पीडित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, निराधार महिला, विद्यार्थी, वृद्ध, अपंग, रुग्ण अशा समाजातील विविध घटकासाठी त्यांच्या हक्कांसाठी मोठा लढा उभारू व त्यांच्याकरिता आपल्या संकल्प बहुउद्देशीय संस्थेकडून प्रत्येक प्रकारची मदत करू अशा आशयाचे मनोगत नितीन कदम यांनी व्यक्त केले. यांच्या सामाजिक सेवा कार्यामुळे सर्व भातकुली ग्रामीण परिसरातून त्यांचे एकच कौतुक होत आहे. यावेळी अभिषेक सवाई, स्वप्नील मालधुरे, सतीश भालेराव, ज्ञानेश्वर झोंबाडे, संजू चौधरी, सचिन घोरमाडे, सिद्धार्थ बनसोड, प्रफुल्ल महल्ले, सागर पंचबुद्धे, मोहन भातकुलकर, बबलू गावनेर, रोशन सनके, परेश मोहोळ, संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे सचिव परवेश कदम, अक्षय धुडस, निशा कदम, करुणा कदम, वैष्णवी कदम, स्मृती पोटे, मोहम्मद खान महाराज संस्थानचे अध्यक्ष अमर देशमुख व आयोजन समिती यांच्यासोबत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सपना कोलटेके, Vidarbha News, Bhatkuli.